पहिली लीळा. साधा बिडारा पाठवणे. उत्तरार्ध लीळा 185. एक दिवस संध्याकाळच्या झुंजूमुंजूच्या वेळी स्वामी डोबाईच्या अंगणात आसनस्थ होते. एवढ्यात साधा नदीवरून जेवून आली. श्रीचरणी दंडवत केले आणि समोर बसली. ते पाहून स्वामी म्हणाले, साधे हो, मुक्कामी का नाही जात? यावर साधा म्हणाली, जीजी, वाटेत गवताची झुडपे बघून भीती वाटते. काही हिंस्त्र प्राणी असतील, मला उपद्रव करतील तर? हे ऐकून स्वामी म्हणाले, चला, आम्ही येतो तुमच्या सांगती. साधा म्हणाली, चला जी. मग साधा उठून चालू लागली. स्वामी अंगणाच्या शेवटापर्यंत जाऊन उभे राहिले. साधा स्वामींना मागे वळून वळून पाहायची. तिला स्वामी आपल्या पाठीशी दिसायचे. मग गुफेच्या आत पाऊल ठेवताच मागे वळून पाहिलं तर स्वामी दिसेनात आणि झपकन अंधार पडला. साधेला पाहून लहामाईसा म्हणाली, हे काय येल्लो, एवढ्या उशिरा आलीस कशी? साधा म्हणाली, स्वामी मला इथपर्यंत सोडायला आले. दुसरी लीळा. तथा कंटकू फेडणे. उत्तरार्ध लीळा 186. एक दिवस स्वामी डोबाईच्या देवळात आसनस्थ होते. साधा नदीवरून कणत कणत आली. श्रीचरणी मस्तक ठेवून दंडवत केले. सर्वज्ञ म्हणाले, साधेहो, आपण कणता का?